आठवडाभराच्या प्रतीक्षेनंतर कल्याण-डोंबिवली महापालिकेला नवे आयुक्त मिळाले. दोन हजार पंधरा सोळाच्या बॅचचे I A S अधिकारी अभिनव गोयल यांनी आज महापालिकेच्या आयुक्त पदाचा अधिकृत कार्यभार स्वीकारला. यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी प्रशासन लोकाभिमुख ठेवण्यावर भर देणार असल्याचं सांगितलं. नागरिक हा प्रशासनाचा केंद्रबिंदू असेल. आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रात दर्जात्मक सुधारणा करणं तसेच सध्या सुरू असलेले विकास प्रकल्प वेळेत पूर्ण करणं ही आमची प्राथमिकता असेल, असं त्यांनी स्पष्ट केलं. आता कल्याण डोंबिवलीत नवीन आयुक्तांकडून नागरिकांना अधिक पारदर्शक, गतिमान आणि उत्तरदायी प्रशासनाची अपेक्षा आहे.
अ, आजच मी के डी एम सी महानगरपालिकेचा आयुक्त म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. अ, आपले क्षेत्रात अ, आता नागरिकांना चांगली सुविधा कसे भेटावी याच्यावर आमच्या लक्ष राहणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि प्रशासनाने सूचना दिलेली आहे की प्रशासन आपला लोकाभिमुख व्हावं, सिटीजन केंद्रबिंदू असावा, सगळी सुविधा त्याला वेळेवर भेटली पाहिजे. अ, हेच आमचा एक मुख्य उद्देश राहणार आहे. त्याचबरोबर आपल्या शहराच्या विकासासाठी आणि फ्युचर प्लॅनिंगसाठी जे काही प्रोजेक्ट्स आज रोजी चालू आहेत त्यांना वेळेवर पूर्ण करणे आणि त्याचबरोबर पुढची चांगली प्लॅनिंग करून हे सिटी कसा एक नागरिकांसाठी लिवेबल होईल आणि व्हायब्रंट राहील अ, याच्यासाठी अ, माझा प्रयत्न आयुक्त म्हणून राहणार आहे. अ, आपल्याकडे आता अ, काही महानगरपालिकाची शाळा आहेत, तिथे इन्फ्रास्ट्रक्चर मग क्वालिटी ऑफ एज्युकेशन या दोन्ही गोष्टीवर पॅरलली काम करण्याचा माझा मानस राहील, जेणेकरून तिथे जे मुलं मुली शिकतात त्यांना दर्जेदार गुणवत्ता शिक्षण कसे भेटेल. त्याच्यामध्ये काही टूल्सही आपण घेऊ शकतो. डिजिटल एज्युकेशन आहेत, विविध प्रकारचे आजकाल टूल्स आहेत we can use for improving learning outcomes. आणि आरोग्याचे पण आपले काही अ, प्राथमिक दवाखाने आहेत, यू पी एच सी त्याला बोलतो, आणि काही टर्शरी म्हणजे उ- उच्च दर्जाचे हॉस्पिटल्स आहे. त्या ठिकाणीही गॅप अनालिसिस करून कुठली कुठली काय काय कमतरता आहे, मग मॉडेल हॉस्पिटल्स किंवा स्मार्ट हॉस्पिटल्स आपण त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न करू.